नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण आणि एका मंदिराची माहिती बघणार आहोत आणि आजचं मंदिर आहे हे कुक्के सुब्रमण्यम, जे कर्नाटक राज्यात स्थित आहे. तर आपण त्याची आज माहिती बघूया. कुक्के सुब्रमण्यम हे जे मंदिर आहे ते हिंदू मंदिर भारत देशातल्या कर्नाटक राज्यात दक्षिण कन्नडा जिल्ह्यामध्ये manglor सुळ्या असं एक तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये हे सुब्रमण्यम गाव आहे. हे मंदिर खूप प्राचीन आहे. तिथं हे मंदिर खूप प्राचीन आहे, पण हे मंदिर प्राचीन मानलं जातं कारण का जेव्हापासून लोक बघत आले तेव्हापासून हे मंदिर बघितलं जातं. भगवान सुब्रमण्यम जे स्वामी नागांचे स्वामी म्हणून मानले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. महाकाव्यामध्ये संदर्भ आहे की जेव्हा गरुडापासून म्हणजे गरुडाला सांगितलं, गरुड हा साप खाणारा प्राणी आहे. गरुड साप पकडतो आणि खातो. तर गरुडापासून गरुडा जेव्हा या सापांना म्हणजे वासुकी जो साप होता, वासुकी साप आणि अन्य जे साप होते हे गरुडाला घाबरायचे आणि गरुड म्हणजे विष्णूचं वाहन. तर या गरुडापासून वाचण्यासाठी ते आपल्या भगवान सुब्रमण्यमला शरण गेले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमची रक्षा करा या गरुडापासून. तेव्हापासून सुब्रमण्यम स्वामी हे या वासुकी आणि अन्य जे साप आहेत त्यांची रक्षा करतायत असं मानलं जातं. तर हे मंदिर खूप पवित्र मानलं जातं. आपण या मंदिरात जेव्हा प्रवेश करतो तेव्हा कुमारधारा नदी म्हणून जी लागते त्या कुमारधारा नदीमध्ये आपल्याला आंघोळ करावी लागते आणि आंघोळ करून या पवित्र पवित्र जलमध्ये आंघोळ करून आपल्याला देवळाच्या मागं जावं लागतं. आणि जेव्हा आपण देवळाच्या मागं जातो तेव्हा आपण जेव्हा अंगणामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण जेव्हा मूर्तीच्या समोर जातो तेव्हा आपण प्रदक्षिणा घालून मूर्तीच्या समोर जातो, म्हणजे आपण मंदिराला प्रदक्षिणा घालतो.
जेव्हा आपण गाभाऱ्यामध्ये पोचतो तेव्हा गाभाऱ्यामध्ये आत जाताना एक चांदीचा खांब, गरुडाचा जो खांब तयार केलेला आहे त्याला चांदीचं वर्क लावलेलं आहे. असं समजलं जातं की या खांबामध्ये वासुकी आणि अन्य जे साप आहेत त्यांचा आत्मा अजूनही, म्हणजे ते अजूनही श्वासोश्वास करतायत असं त्यात असं लोकांना आढळलंय. म्हणजे त्यांना असं वाटतं की तिथं अजून त्यांचे श्वास अजून चालू आहेत असं बरेच जणांना अनुभव आलाय. तर भक्तांपासून वाचवण्यासाठी, म्हणजे भक्तांना या सापांपासून वाचवण्यासाठी त्याच्यावरती चांदीचा, त्या खांबाला चांदीचा वर्ख लावलेला आहे. जेव्हा भक्त म्हणजे तिथले लोक सगळीकडं म्हणजे सगळीकडं म्हणजे दर्शनाला येतात, तेव्हा दर्शनाला आलेले असताना गर्दी होऊ नये म्हणून तिथंच त्या खांबाच्या पुढं एक मोठा हॉल आहे आणि तो हॉल इतका मोठा आहे की त्याला सुब्रमण्यम हॉल म्हणजे गाभारा म्हटलं जातं. गाभारा हे केंद्राचं म्हणजे गाभारा हे त्या मंदिराचं एक महत्त्वाचा भाग मानला जातो. आणि त्या गाभाऱ्यामध्ये जे आसन आहे त्या आसनाच्या बरोबर वरती सुब्रमण्यम स्वामींची मूर्ती उभी केली आहे. एकीकडं वासुकीची मूर्ती आणि एकीकडं शेषनागाची मूर्ती आपल्याला दिसते. ह्याची दररोज पूजा केली जाते. सर्पसंस्कार किंवा नागबली किंवा नारायण बली जे आपण म्हटलं जातं ते इथं त्यांची पूजा केली जाते. ज्यांच्या पत्रिकेमध्ये सर्पदोष आहे आढळतो त्यांचं तिथं त्याची दोष काढले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. असा विश्वास आहे की आपण जेव्हा कुंडली दाखवतो किंवा आपण पत्रिका दाखवतो त्यात की सांगितलं जातं काही काहींच्या बाबतीत की तुम्हाला सर्पदोष आहेत, हे दोष आहेत, तर ते त्यांची पूजा तिथं केली जाते. जे सर्पदोषाने शापित आहेत पत्रिका, त्यांची तिथं नारायण बली, नागबली जे म्हणतात ते पूजा तिथं केली जाते.
जेव्हा एखादी व्यक्ती किंवा पुरुष किंवा विवाहित पुरुष ही पूजा करू शकतो. एक पुजारीद्वारा ही पूजा तिथं केली जाते. याचं कारण एक आहे की श्राद्ध जर हे जेव्हा नारायण नागबली किंवा सर्पदोष जी पूजा होते, तर याचं कारण असं आहे की मृत्यूसंस्कार म्हणजे श्राद्ध हे केलं की श्राद्ध केल्यासारखं आहे असं मानलं जातं. सर्पसंस्कार जेव्हा भक्तांपुढं केलं जातं हे जरुरीचं आहे असं तिथं समजलं जातं. मंदिरात जेव्हा प्रत्येक दिन सेवा केल्यासाठी 4 व्यक्ती सेवेसाठी तिथं हजर असतात. त्यांची भोजन व्यवस्थासुद्धा केली जाते. ज्यांना सुब्रमण्यम स्वामींच्या इथं सेवा करायची असेल ते सुद्धा तिथं ते जाऊ शकतात. त्यांना भोजन तिथंच भोजन आहे, राहायची व्यवस्था केली जाते. ज्यांना सुब्रमण्यममध्ये सेवा द्यायची आहे ते तिथं राहू शकतात भक्त. कर्नाटक आणि केरळ, तुळुनाड म्हणून क्षेत्र आहे, तिथं नागदेवता ह्याची पूजा केली जाते. सगळ्या धर्माचे लोक इथं येऊन पूजा करतात. तर आपल्याला जर या सुब्रमण्यमला जायचं असेल तर बेंगलोरहून रस्त्याने बेंगलोरहून आपल्याला बाय रोड जाता येतं. आपल्याला ट्रेनसुद्धा आहे बेंगलोरहून. तर आपल्याला तुम्हाला बसनं जायचं असेल बससुद्धा आहेत, बस सेवासुद्धा आहेत. तुम्हाला जर सुब्रमण्यमला फ्लाईटनं यायचं असेल, विमानानं यायचं असेल तर आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा म्हणजे आंतरराष्ट्रीय विमानतळ मँगलोरमध्ये आहे. तुम्ही मँगलोरपर्यंत येऊ शकता. बँगलोरहून सुब्रमण्यम 115 किलोमीटर आहे. manglor बँगलोर रेल्वे मार्गसुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत. सुब्रमण्यम रोड असं स्टेशन आहे. कुक्के सुब्रमण्यमपासून सुब्रमण्यम रोड 7 किलोमीटर अंतरावर आहे. ट्रेन आहेत. मँगलोरहून आपल्याला ट्रेनसुद्धा आपल्याला आहेत.
तर ज्ञान शक्ती धर स्कंद वल्ली कल्याण सुंदर देवसना मनोकांत सुब्रमण्य नमोस्तुते, असं तिथं जे सुब्रमण्यमसाठी सुब्रमण्यमचं एक वाक्य त्यांनी तिथं लिहून ठेवलेलं आहे, संस्कृत वाक्य आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? जर तुम्हाला सुब्रमण्यमला जायचं असेल तर नक्की जाऊन या, कारण का खूप प्राचीन मंदिर आहे हे. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला सांगा. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा. जर व्हिडिओ तुम्हाला माहिती ऐकून खरंच जावं असं वाटत असेल तर नक्की एकदा ट्रिप काढून जाऊन या. तर कसं वाटलं हे सुब्रमण्यम? जर सुब्रमण्यम जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. आणि जर अशाच आणखीन माहिती देवळांची किंवा मंदिरांची माहिती तुम्हाला ऐकायची असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा माझ्या अशाच वेगवेगळ्या माहिती तुमच्यापर्यंत पोचतील. तर आपण पुढच्या भागामध्ये आणि एक अशीच देवळांची किंवा प्राचीन मंदिराची माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.